विदर्भ स्पेशल शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवत आहोत. ही मसाल्याची भाजी आहे. छानपैकी त्याला वाटण लावून ही भाजी विशेष करून बनवली जाते. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेल आपण तापलेले आहे. त्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे, जिरे घालायचे आहे, नंतर कांदा घालायचा आहे. आलं लसूणची पेस्ट घालायची आहे.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी दोन पद्धतीने बनवता येते आपल्याला. एक भाजी आपण रस्सा भाजी पद्धतीने बनवू शकतो आणि दुसरी भाजी म्हणजे यामध्ये आपण जी आपली डाळ असते, साधी डाळ, त्याला फोडणी देऊन सुद्धा या शेंगा त्यामध्ये बनवल्या जातात. तर आमच्याकडे विशेष करून रस्सा भाजी आवडते, त्यामुळे आम्ही या पद्धतीने बनवतो. ह्या शेंगा मध्ये खूप जास्त प्रोटीन्स आहे, जीवनसत्वे आहे, त्यामुळे शेंगा आपण वारंवार खाल्ल्या पाहिजे. आठ दिवसामधून आपण ही एकदा तरी भाजी बनवली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला यामध्ये आता आपण काय घातलेलं आहे, धनिया पावडर घातलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये रस्सा भाजी असल्यामुळे आपण थोडा मसाला जास्तच घालणार आहे. त्यानंतर हळद घालायची आहे. त्यानंतर आपण लाल तिखट घालायचे आहे आणि हा जो मसाला आहे हा घरी वाटण बनवलेला मसाला आहे, तर तो यामध्ये टाकून घेऊ. शेंगदाणा, खोबरं सगळं टाकून यामध्ये आपण हे वाटण बनवलेलं आहे. तुम्हाला जर कोणतीही ग्रेव्ही बनवायची असेल तर मी तुम्हाला मी ज्या पद्धतीने ग्रेव्ही बनवते तो व्हिडिओ लाईव्ह एखाद्या वेळेला टाकेल. त्या पद्धतीने जर आपण ग्रेव्ही बनवली तर त्यामध्ये आपल्याला जसं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, ते आपल्याला कमी प्रमाणात लागते आणि वारंवार आपण ह्या भाज्या बनवल्या तरीही त्याचा आपल्याला साईड इफेक्ट वगैरे कोणताही होणार नाही. अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर आता हे आपल्याला छानपैकी मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये थोडा आणखीन हा गरम मसाला आहे, हा आम्ही घरीच बनवतो गरम मसाला. हा गरम मसाला आहे, यामध्ये टाकून घेतला आहे बघा. आता ही ग्रेव्ही थोडी थोडी आपल्याला अशीच होऊ द्यायची आहे आणि त्यामध्ये याला थोडे थोडे पाणी ॲड करायचे. अशा पद्धतीने थोडे थोडे पाणी करून आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ग्रेव्ही जर आपण पाणी टाकून थोडं थोडं यामध्ये जर अशी छान शिजवून घेतली तर ही छान पद्धतीने तयार होते. आता आपण ही थोडी आपली बघा शिजत आलेली आहे, तर यामध्ये आपण आता या ज्या शेंगा आहे त्या ड्रमस्टिक यामध्ये टाकून घेणार बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. बघा किती छान आपला भाजीचा कलर स्ट्रक्चर तयार झालेला आहे. ड्रमस्टिक. तर आपण यामध्ये आणखी थोडं पाणी टाकून घेऊ आणि याची आपण एकदा वाफ काढून घेऊ.
हनान भाई हाय.